36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी, तालुका पांढरी, खानापूर या गावांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रवेशद्वार ग्रामपंचायतच्या ठरावानुसार उभारण्यात आले होते. परंतु काही जातीवादी समाजकंटकांनी गेल्या 2 महिन्यांपासून या प्रवेशद्वाराला विरोध करत आहेत. या प्रवेशद्वाराची पक्के बांधकाम NOC संबंधित बांधकाम विभागाने दिली आहे. सर्व प्रशासनाने रितसर परवानग्या दिल्या. अमरावती जिल्ह्याच्या प्रशासन राजकीय दबावात येऊन प्रवेशद्वारास नकार दिलाय. पांढरी गावातील समस्त बौद्ध बांधव गेल्या 2 महिन्यांपासून संघर्षाचा लढा लढत आहेत. दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आणि अमरावती जिल्ह्याचे खासदार यांना या गावाला भेट देण्यास भेटण्यास वेळ नाही. हतबल झालेले समस्त बौद्ध बांधव यांनी आज रोजी न्याय न मिळाल्यास गाव खाली करण्याचा निर्णय घेतलाय. थेट पांढरी खानापूर या गावातून न्यायासाठी लॉंग मार्च मुंबईला रवाना झालाय. या बांधवांनी निश्चय केलाय, न्याय न मिळाल्यास थेट मंत्रालयासमोर आत्मदहन करू, असा इशारा यांच्याकडून देण्यात आलाय.
मंत्रालयामध्ये.
असं काय झालं आहे या अंजनगाव तालुक्यामध्ये, तुमच्या पांढरी गावामध्ये असं काय झालेलं आहे?
आमच्या गावामध्ये बहिष्कार टाकण्यात गेला आलेला आहे आमच्यावर.
कशासाठी बहिष्कार टाकलेला?
आम्ही मागच्या 26 जानेवारी 2024 मध्ये आम्ही ठराव पास केलेला आहे, पण तरी गावातील अनुवादी आमच्या ठराव स्वीकार करत नाही आहे. ते खारिज करण्याच्या मागे लागलेले आहेत. आम्ही मंत्रालयामध्ये न्याय मागायला चाललो आहे. पोलीस प्रशासन आम्हाला साथ देत नाही आहे. पंचायत समिती आम्हाला, BDO, SDO, तहसीलदार हे कोणीच आम्हाला, कलेक्टर साहेब हे कोणीच आम्हाला साथ देत नाही आहे. मग गेल्या 2 महिन्यापासून आम्ही सतत लढाई लढत आहोत. प्रशासन आम्हाला अजिबात कशाचीच मदत करत नाही आहे.
गुन्हेगाराला पाठीशी घालतात आणि त्यांना त्यांच्यासोबत फिरतात. आमचा काही गुन्हा नसून सुद्धा आमच्यावर बहिष्कार करत आहेत, आम्हाला त्रास देत आहेत. आमच्या सर्व पट्टीमध्ये पोलीस सुद्धा त्यांना तयार केलेले आहेत. पोलीस सुद्धा.
स्थानिक अमरावती जिल्ह्याच्या तहसीलदारापर्यंत, कलेक्टरपर्यंत आपण पाठपुरावा केले, परंतु इथल्या प्रशासनाने आपल्याला न्याय दिला नाही.
सर्व पुरावे आहेत सर आमच्याकडे. कोणीच न्याय दिला नाही.
म्हणून हा नाईलाजास्तव आपल्याला हजारोच्या संख्येने मोर्चा आपण कुठे जात आहे?
आम्ही चाललो मुंबईला प्रशासनाकडे, मंत्रालयात.
आणि इथले स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, यांना याचे भान आहे किंवा नाही आहे?
त्यांना भानच नाही. भान जर असतं तर एवढी परिस्थिती उद्भवली नसती सर.
गेल्या किती दिवसापासून आपण हे आंदोलन करत आहे?
आम्ही 3 महिन्यापासून, सारखं 3 महिन्यापासून.
स्थानिक आमदारांना, इथल्या लोकप्रतिनिधींना याविषयी, पांढरीच्या विषयी या आमदारांना माहीत आहे का?
हो, सर्व माहीत आहे, सर्व माहीत आहे.
तुमच्या पांढरी खानापूर गावाला आमदारांनी एक दिवस तरी भेट दिली का?
नाही दिली, कोणी नाही दिली. पोलीस सुद्धा आम्हाला साथ देत नाही. नाही, उलट आमच्यावर दबाव टाकण्यासाठी आमच्या पट्टीत फिरून राहिले. एकाएकी त्यांना संचारबंदी कशी काय ठेवली? लोकांना माहीत नाही, दौंडी नाही, काही नाही. एकदम त्यांना आज 4 वाजतापासून आमच्या हा.
होते सारे गली गलीनं फिरले.
काही काही बायाला, महिलाला मारझोड सुद्धा केली त्यांना, लोटलाट केलं.
पोलीस प्रशासनाने.
हा, लोटलाट केलं, लोटलाट लोटलाट केलं,
लोटलाट केलं त्यानं आम्हाला. जाऊ नका म्हणत, जाऊ नको म्हणत, लोटलाट पुरे आम्हाला असा आडा घातला.
प्रशासनाने जर आपल्याला न्याय नाही दिला तर आपला पुढचा पवित्रा काय राहणार?
आम्ही दिल्ली तिथंच मरू आणि तेच गुन्हेगार राहतील, आम्ही तिथंच मरू. आमचा जीव सुद्धा गेला. हा, तर आमची सर्व सर्व बौद्ध बांधवांना भीमाच्या रक्त जे असतील ते आम्हाला साथ करतील, ते आम्हाला सपोर्ट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हे होते हजारोच्या लोकसंख्येने हे बौद्ध बांधव हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत. इथल्या प्रशासनाने यांना न्याय दिलेला नाही आहे. गेल्या 2 महिन्यापासून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीसाठी झटत आहेत, परंतु इथल्या प्रशासनाने यांना न्याय दिलेला नाही आहे. म्हणून सर्व ह्या हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव अंजनगाव सुर्जी येथून थेट मुंबईपर्यंत लॉंग मार्च करणार आहेत. येथे जर कुठलंही जर जीवितहानी झाली त्याला समस्त प्रशासन जबाबदार राहणार आहे अशी या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. न्यूज G9 Maharashtra, Mangesh Ingale, Amravati.
News G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.